रेशमाच्या रेघांनी लाल काळया धाग्यांनी कर्नाटकी कशिदा मी काढीला, हात नका लावू माझ्या साडीला. नवी कोरी साडी लाख मोलाची, भरली मी नक्षी फुल येलाची. नवी कोरी साडी लाख मोलाची, भरली मी नक्षी फुल येलाची. येलाची बाई येलाची, गुंफियाला राघू मोर, राघू मोर जोडीला, हात नका लावू माझ्या साडीला, हात नका लावू माझ्या साडीला. जात होते वाटन मी तोऱ्यात ग तोऱ्यात, जात होते वाटन मी तोऱ्यात ग तोऱ्यात, अवचित आलं माझ्या होऱ्यात निहोऱ्यात. तुम्ही माझ्या पदराचा शेवका ओढिला, हात नका लावू माझ्या साडीला, हात नका लावू माझ्या साडीला. भीड काही ठेवा आल्या गेल्यांची, मुरवत राखा दहा डोळ्यांची. भीड काही ठेवा आल्या गेल्यांची, मुरवत राखा दहा डोळ्यांची. डोळ्यांची बाई डोळ्यांची, काय म्हणू बाई बाई तुमच्या या खोडीला, हात नका लावू माझ्या साडीला, हात नका लावू माझ्या साडीला. रेशमाच्या रेघांनी लाल काळया धाग्यांनी कर्नाटकी कशिदा मी काढीला, हात नका लावू माझ्या साडीला, हात नका लावू माझ्या साडीला, हात नका लावू माझ्या साडीला.